तुझ्याविना हे आभाळही सुन्न वाटतं, तुझ्याविनाच मन ओलेचिंब रडतं. कधी तुझ्या हास्याने भरलेली संध्याकाळ आज नुसतीच पोकळी, जणू मनाची शाळ. कधी आपण बोलायचो तासनतास, आता मोबाईलही नुसताच गप्पच खास. तुझा नमस्कार आठवतो आणि त्याच शब्दांत हृदय विरघळून जातो. संध्याछायेतील ते एकत्र चालणं, हातात हात घेऊन आयुष्य स्वप्नात विणणं. आज तोच रस्ता मला प्रश्न विचारतो. तिचा हात सुटला, तू अजून इथे का थांबतो? मी तुला विसरायचा प्रयत्न केला, पण आठवणींनी प्रत्येक वेळी मला झेललं. तुझं नाव पाहिलं की नजरा वळतात, माझं मन अजूनही तू म्हणूनच हसतं आणि मग थांबत. तू कधी निघून गेलीस ते क्षण अजून धूसर नाही झाले. तुझ्या शेवटच्या नजरेतलं माफ कर माझ्या काळजाला अजूनही दुखवून जातं घरघर. माझं काही चुकलं असेल कदाचित, पण प्रेम मात्र खरंच होतं, निखळ, निष्पाप. तुझी सोबत हवी होती आयुष्यभरासाठी, पण तूच हरवलीस अर्धवट कवितेसारखी. आता फक्त वेळ उरलाय आणि तू नाहीस. या आठवणींच्या सागरात मीच एकटा नाहीस. मित्र विचारतात, चांगलं झालं विसर तिला. पण सांग त्यांना, कसं विसरू? ती होतीच माझा श्वास सगळा. शेवटी कळालं, प्रेमात नेहमी दोन मन जुळत नाही. कधी काही प्रश्न उत्तरांशिवायच राहतात आणि काही नाती हृदयात जपावी लागतात, तोडून नव्हे, सोसून.